महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या सर्वेनुसार राज्यात सत्तांतर होणार की नाही हे आता पाहायला मिळत असतानाच गेल्या आठवड्यातच झालेला महत्त्वाचा ताजा ओपिनियन पोल धक्कादायक सर्वे आला आहे हाती. यामुळे भाजपला सर्वात मोठा धक्का बसतोय असं चित्र या सर्वेवरून दिसत आहे. शिंदे गटाला जागा मिळताय, परंतु अजित पवार गटाला देखील सर्वात मोठा धक्का बसताना दिसत आहे. नेमक्या राज्यात कोणाला किती जागा मिळतील बघूया सर्वात मोठा सर्वे. इतर पक्ष जे विधानसभा निवडणुकीत कोणत्याही आघाडी वा युतीसोबत न जाता स्वतंत्र विधानसभेची निवडणूक लढवणार आहेत. पहिला पक्ष आहे MIM, यांना महाराष्ट्रात एक जागा मिळेल. त्यानंतर आहे प्रकाश आंबेडकर यांचा वंचित बहुजन आघाडी पक्ष, यांचे महाराष्ट्रात 2 आमदार निवडून येतील. समाजवादी पक्ष यांना महाराष्ट्रात एक जागा मिळताना दिसत आहे. बहुजन विकास आघाडी यांचे 2 आमदार निवडून येतील. त्यानंतर आहे राज ठाकरेंची महाराष्ट्र नवनिर्माण सेना, यांचे महाराष्ट्रात 3 आमदार निवडून येतील असा हा सर्वे सांगतो. 2024 विधानसभा निवडणुकीत राज्यात 5 आमदार अपक्ष निवडून येतील. नव्यानेच निर्माण झालेली परिवर्तन महाशक्तीचे 17 आमदार निवडताना दिसत आहे. त्यात संभाजीराजे यांच्या स्वराज्य संघटनेचे 12 आमदार निवडून येतील. बच्चू कडू यांच्या प्रहार जनशक्ती पक्षाचे 3 आमदार निवडून येतील, तर राजू शेट्टी यांच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राज्यात 2 आमदार निवडून येतील असे या सर्वेतून दिसत आहे. महायुतीचे राज्यात 111 आमदार निवडून येतील. त्यात भारतीय जनता पक्षाचे 64 आमदार निवडून येतील. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षाचे राज्यात 28 आमदार निवडून येतील. त्यानंतरचा पक्ष आहे तो म्हणजे राष्ट्रवादी. अजित पवार यांच्या पक्षाचे राज्यात सर्वात जास्त नुकसान झालेले आहे. त्यात 19 आमदार निवडून येतील असे या सर्वेतून दिसत आहे. 2024 विधानसभा निवडणुकीत राज्यात महाविकास आघाडीचे 146 म्हणजेच बहुमताचा आकडा पार करताना या नव्या व ताज्या ओपिनियन पोलमध्ये दिसत आहे. त्यात काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्रात 57 आमदार निवडून येतील, तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे 50 आमदार निवडून येतील व राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांचे 39 आमदार निवडून येतील असा अंदाज आहे. मित्रांनो, महाराष्ट्रात पुन्हा महाविकास आघाडीची सत्ता येणार असल्याचे हा सर्वे दाखवतोय. त्यामुळे महायुतीला हा सर्वात मोठा धक्का बसताना या सर्वेतून दिसत आहे. लोकसभेप्रमाणेच विधानसभेत काँग्रेस पक्षाचा फायदा होताना दिसत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.